परीक्षेमध्ये प्रश्न असा येतो, खालील माहितीच्या आधारे विस्तार माहीत करा, विस्तार माहीत करा. Calculate the range from the following data and its coefficient. And its coefficient म्हणजे व त्याचा गुणांक माहीत करा, व त्याचा गुणांक माहीत करा, व त्याचा गुणांक माहीत करा. ओके, बघा प्रश्न असा आहे, वर्षामध्ये 2001, 2002, 2003, 2004, 2005 हे आहे वर्ष. त्या वर्षी 2001 ला 200 रुपये किंमत होती एक्स वस्तूची, 2002 ला 210 रुपये किंमत होती एक्स वस्तूची, 2003 ला 250 रुपये किंमत होती एक्स वस्तूची, 2004 ला 240 किंमत होती एक्स वस्तूची आणि 2005 ला 260 किंमत होती एक्स वस्तूची. आता आपल्याला काय करायचं आहे, याचा विस्तार माहीत करायचा आहे. विस्तार माहीत करताना काय करतो आपण की रेंज बरोबर L2 minus L1 हे आपलं सूत्र आहे.
L.
हे सूत्र मांडायचं. मांडल्यानंतर L2 ची किंमत काय बाळा, L2 काय आहे, L2 किती आहे सांगा, L2
200. 260.
260, L2 आहे 260, L1 200.
200.
L2 म्हणजे दिलेल्या पदमालेतील मोठी संख्या, L1 म्हणजे दिलेल्या पदमालेतील लहान मोठी संख्या 260 आहे, छोटी संख्या 200.
मोठे. लहान. 200.
आणि हे जे दिसायला वर्ष, या वर्षाची आपल्याला काहीही देणं घेणं नाही. चुकूनही काय करते काही जण परीक्षेमध्ये मुलं 200, 2001 आणि 2005 हे निवडतात आणि याच्या आधारावर गणित करतात, चुकलं. ठीक आहे. किंमत, किंमत म्हणजे यस असते. आपण वाचताना लक्षात घ्यायचं, 2001 ला यक्स वस्तूची किंमत किती आहे 200, म्हणजे यक्स काय आहे, किंमत ही यक्स आहे. हे काय वर्ष, वर्षाची अनुक्रमांकाशी आपल्याला काही देणं घेणं नाही. चला आता हे कळालं आपलं, रेंज मध्ये मांडा. RANGE range is equal to L2 आहे 260 वजा 200, म्हणून रेंज किती आला
260. 260.
60. म्हणजे आपला विस्तार किती आला 60. परीक्षेमध्ये विस्तार विचारला तर विस्तारपर्यंत स्टॉप होऊन जायचं. अँड its coefficient व त्याचा गुणांक माहीत करा असं म्हटलं तर मग गुणांकाचं सूत्र मांडायचं. Coefficient of Range is equal to L2 minus L1 divided L2 plus L1.
L2 L1.
आता L2 किती आहे? L2 आहे, इथंच मांडू आपण, 260 वजा 200 भागिले 260 अधिक 200, म्हणजे 260 मधून 200 गेले, 60 राहिले.
200. 200. 60.
तर 260 अधिक 200.
40. 460.
460.
60.
हा शून्य कटला, हा शून्य कटला आणि 6ला 46 न भागलं तर काय येईल बाळा? 6ला 46 न भागलं तर 0.13 येतं. बघा, म्हणजे रेंज किंवा सॉरी, coefficient ऑफ रेंज किती आला?
0.13.
0.13 आलं. coefficient किंवा गुणांक नेहमी पॉइंट मध्ये येतं, 0 पॉइंट समथिंग येतं. डायरेक्ट तुम्ही 60ला 260 460 ला भागू शकता किंवा शून्य कट करून 4ला 46 ला भागू शकता. काहीही केलं तरी उत्तर 0.13 येतं. समजलं का? एक गोष्ट लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये दिल्यानंतर आपल्याला बघायचं की दिलेल्या पदमध्ये सगळ्यात लहान संख्या कोणती आहे आणि सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे. वर्षाशी आपल्याला काही दिले नाही आहे, अनुक्रमांकाशी काय दिले नाहीये. एक्स मधल्याच व्हॅल्यू आपल्याला निवडायच्या आणि त्या त्याच आधारावर आपल्याला रेंज आणि coefficient विचारला असेल तर coefficient देखील काढायचं आहे. समजलं का? लिहून घ्या.